आता उद्धव ठाकरे आणि फडणवीसांची भेट झाल्यानंतर थोड्याच वेळात काँग्रेस उद्धव ठाकरेंना भेटणार आहे. अगदी थोड्याच वेळात काँग्रेसचे नेते उद्धव ठाकरेंना भेटतील. या क्षणाची सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी आपण बघतोय. गेले बारा तास उद्धव ठाकरेंच्या ठाकरे गटाच्या फडणवीसांसोबत भेटीगाठी वाढू लागल्यानंतर आता काँग्रेस सुद्धा ठाकरेंची भेट घेणार आहे. त्यामुळे महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळात नेमकं काय घडतंय हे बघावं लागणार आहे. कारण एकीकडे ठाकरे आणि फडणवीसांची जवळीक पुन्हा एकदा वाढताना दिसतेय, दुसरीकडे आपण बघितलं तर काँग्रेस कुठेतरी संभ्रमात आहे. थोड्याच वेळात काँग्रेस उद्धव ठाकरेंची भेट घेणार आहेत. काँग्रेसचे काही नेते उद्धव ठाकरेंना भेटतील आणि चर्चा करणार आहेत. या क्षणाची सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी आपण बघतोय. गेले काही महिने जर बघितलं तर आपण काँग्रेस सातत्यानं संभ्रमात दिसते, विशेषतः महाविकास आघाडीवरनं. कारण एकीकडे दोन ठाकरे बंधू एकत्र येत होते, त्यावेळेला सुद्धा काँग्रेस संभ्रमात होती. आता पुन्हा एकदा ठाकरे आणि फडणवीसांच्या भेटीगाठी वाढू लागल्यात, त्यामुळे काँग्रेसला सुद्धा आपली भूमिका स्पष्ट करता येत नाहीये आणि विशेषत्वानं उद्धव ठाकरेंची भूमिका नेमकी काय ते सुद्धा समजत नाहीये. त्यामुळे या सगळ्यावर कदाचित चर्चा आता काँग्रेसचे नेते उद्धव ठाकरेंसोबत करतील. विशाल पाटील आपले प्रतिनिधी आपल्या सोबत जोडले गेले आहेत. विशाल, फडणवीस आणि ठाकरेंची भेट झाल्यानंतर लगेचच काँग्रेसचे नेते आणि ठाकरेंची भेट, काय वाटतं या क्रोनॉलॉजीकडे बघताना?
ज्या पद्धतीनं आपण सौरभ पाहतोय, काल सुद्धा एक खेळीमेळीचं वातावरण जे आहे हे मुख्यमंत्र्यांनी उद्धव ठाकरे यांच्यामध्ये आपल्याला पाहायला मिळालं होतं. एकीकडे उद्धव ठाकरे यांना थेट मुख्यमंत्र्यांकडून ऑफर देण्यात आली होती. आज जर आपण पाहायला गेलं तर बैठकांचं सत्र जे आहे हे आपल्याला पाहायला मिळालं होतं. विरोधी पक्षनेत्या पदासाठी स्वतः उद्धव ठाकरे जे आहेत हे आग्रही असलेले पाहायला मिळत आहेत. सर्व आमदारांना घेऊन ते त्यांना भेटले होते आणि त्यानंतर काँग्रेसच्या आमदारांसोबत आता बैठक जी आहे ही सुरू झालेली आहे. ज्या पद्धतीनं आपण पाहतोय की काँग्रेसच्या हायकमांडनं जनसुरक्षा विधेयकाच्या बाबतीत एक नाराजी जी आहे ही काँग्रेसच्या आमदारांवरती व्यक्त केली होती आणि आता जर आपण पाहायला गेलं तर उद्धव ठाकरे हे काँग्रेसच्या आमदारांशी भेटताना आपल्याला पाहायला मिळतात. काहीशी नाराजी जी आहे ही असण्याची शक्यता अधिक आहे, कारण का कुठेतरी उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांचा गेल्या कालपासून किंवा आजचा दिवस जर आपण पाहायला पाहायला गेलं तर कुठेतरी जवळीक जी आहे ही वाढताना आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे त्याच अनुषंगाने ह्या भेटींचं जर सूत्र आपण पाहायला गेलं तर ज्या पद्धतीच्या ह्या भेटी आहेत, विरोधी पक्षनेते पदासाठी विरोध विरोधी पक्षनेता असावा यासाठी अधिक आक्रमक जे आहेत हे विरोधकांकडनं होताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि त्याच अनुषंगानं काल देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा आश्वस्त केलं होतं की विरोधी पक्षनेत्याच्या बाबतीत आपण चर्चा करून त्याच अनुषंगाने ही चर्चा आता होताना आपल्याला पाहायला मिळते. सौरभ.
निश्चितच विशाल, यावर अगदी बारकाईनं लक्ष ठेवून असतात, त्याचे अपडेट्स आम्ही तुमच्याकडून घेऊ. तुर्तास धन्यवाद.